ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काय काय त्रास झालाय त्याचं तुम्ही सर्वांनी बघितलं महाराष्ट्रामध्ये नव्हतं देशामध्ये सर्वात लागला तर तो बिढीचा लागला कारण ते लागूच द्यायचा नव्हता असा लागला ना सत्ता आणि पैशाचा एवढी मस्ती आहे यांची मस्ती तुम्ही आम्ही सर्वांनी काम करायचं पण त्या पावसाला न बहादर जनतेने काय केलं तर त्या पावसाच्या पाण्यात ज्यांनी पाऊस कृत्रिम पाळला त्यांना वाहून घातलं आणि आदरणीय दिल्लीत पाठव आणि महाराष्ट्रातील ज्यांचा वळपूळ आहे यांचे किती ढोंग चालले आणि काय करणार आहे शिव स्वराज्य यात्रेच्या निमित्तानं काय आपल्याला विजय आपलं काय आपल्याला पुढं काय करायचंय लोकसभेची निवडणूक आपण सर्वांनी ताकदीनं जिंकली तुम्हाला सर्वांना खऱ्या अर्थानं जर तुम्ही धन्यवाद देणार आहे की अख्ख्या देशाचं लक्ष या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलं लो होतं त्या मतदारसंघातले तुम्ही या दोन विधानसभा मतदारसंघातले सर्वजणात तुम्ही सर्व बांदर जनतेचं कौतुक केलं पाहिजे की तुम्ही सर्वांनी अदरनेताईला मताधिक्य देऊन देशाच्या उच्च सभागृहात जाण्यासाठी तुम्ही भातभार लावला आणि देशाची मान उंच आपली सर्व बारामतीकरांची मान उंच झाली आणि देशाच्या सभागृहात एकदा ताईशिवाय पर्याय नाही असं तुम्ही सर्वांनी दाखवते या बारामती मतदारसंघात महाराष्ट्रात जसा पाऊस पडत होता जसा आता पावसाचं प्रमाण मग आमच्या मराठवाड्यात कमी आहे पश्चिम महाराष्ट्रात कोकणात जास्त आहे तसा जसा मतदारसंघामध्ये काही वेगळा पाऊस पडायचा तसा बारामती लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक पाऊस त्यावेळेस पडत असल असं म्हणलं जात आहे आणि मला वाटतं नक्कीच पाळलं असं पण त्या पावसाला न भेता माझ्या बहादर जनतेने काय केलं तर त्या पावसाच्या पाण्यात ज्यांनी पाऊस कृत्रिम पाळला त्यांना वाहून घातलं आणि आदरणीय ताईंना दिल्लीत पाठवलं त्याच्यामुळे तुम्ही खरोखर या बारामतीकरांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे काय काही उपक्रम चाललेत महाराष्ट्र सरकारला आता कळलंय की आम्ही आता परत सरकारमध्ये येणार नाही त्याच्यामध्ये काय काम करतायत आता लोकांना आस लावणे खोटे आश्वासनं देणे असा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारचा चालू आहे या महाराष्ट्र सरकारमध्ये जे तीन पक्ष एकत्र आहेत दोन पक्ष फोडून ते तिकडं जाऊन सरकार स्थापन केलं आहे आपण ज्यावेळेस आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या काळामध्ये जे कामं झाले त्या कामाचा लोकांना अजिंठा जर बघितला तर या महायुतीच्या काळात आज जे काम केलं जाते लोकांना खोटे आश्वासन दिले जाते आता एक नवीन योजना लाडकी बहीण या लाडक्या बहिणीवर सगळं चाललंय पण हे योजना तुम्हाला काढायचीच होती तर लोकसभेला लाडक्या बहिणीला सगळं ला सोडून द्यायचं म्हणजे आता विधानसभेला लोक म्हणले असते की आम्हाला काहीतरी केलंय पण असं होत नाही वेगळ्या वेगळ्या काहीतरी उपक्रम राबवले चालले काहीतरी फोन काय घालतोय फोन काय कसला रंग पण काय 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 ऐकतोय खर तेच माणसं आहेत का की जे सांगायचंय की मी म्हणजे मेच अशी माणसं जर आता आणखी कुठं कशावर श्रद्धा कशावर निष्ठा आता यांची श्रद्धा कुठं निष्ठा कुठं मला माहीत नाही पण जे मानना रही, मानना रही, की आम्ही अंधश्रद्धेला मानणार नाही मानणारे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवते की काय असं या महाराष्ट्राला वाटतंय त्याच्यामुळे कुठेही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं जरी केलं तरी काही फायदा होणार नाही महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आणि सज्जन आहे की महाराष्ट्रातील ज्यांचा वळखूळ आहे यांचे किती ढोंग चाललेत आणि काय करणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की माहित आहे आमच्या मराठवाड्याचा भाग वेगळा आहे पश्चिम महाराष्ट्र वेगळा आहे कोकण वेगळा विदर्भ वेगळा आहे प्रत्येकाच्या गरजा आणि आवश्यकता वेगळी वेगळी पण या मतदारसंघामधून जशी लोकसभेची निवडणूक झाली त्याच पद्धतीने या पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आमदार कुठल्या जिल्ह्यात आहेत महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात आहेत आणि त्याच्यापैकी सुद्धा मला वाटतं मागच्या वेळी सुद्धा आपल्याला दहा का अकरा आमदार निवडून आले सर्वाधिक आमदार आपल्या पक्षाचे निवडून आले आता आपण आपल्याला याच काळामध्ये आपल्याला पुनरावृत्ती करून आपले सर्वाधिक आमदार मागच्या वेळेस पेक्षा दोन तीन तरी आमदार आपले जास्त यावेत असे तुम्ही सर्वांनी हुनगाट बांधायची आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ता आपण काय काय करायचंय तर ज्या लोकसभेतल्या काही घटना आपल्याला अनुभव भेटल्या आता तालुकाध्यक्षांनी सांगितलं की आपलं पिपाणी चिन्ह म्हणजे तुतारी काढली बिलकुल नाही हे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी ते चिन्ह निघालेलं आहे विधानसभेसाठी आणखी तरी निघालो नाही आदरणीय ताई असतील साहेब असतील जनदाद असतील सर्वजण प्रयत्न करतायत कोर्टात सर्वजण केस टाकताय सगळं करतायत पण होईल का नाही माहित नाही पण तुम्हाला सर्वांना आपण बोलताना सुद्धा आपण चिन्ह आपलं काय सांगतोय तर तुतारी सांगतोय मला तुम्हाला सर्वांना हा तुम्ही विनंती की तुतारी वाजवणारा माणूस हेच तुम्ही म्हणा तरच आपल्याला खऱ्या अर्थाने नाही ना तर आपल्याला काय होत तर फार धग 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 दग धग वाढती काउंटिंगच्या दिवशी जशी माझी वाढली छप्पन हजार मत माझे त्या पिपाणीला गेले ड्राय ट्रेड ला सतरा हजार असे जवळजवळ आपले नाही म्हणलं तरी एकाहत्तर बहात्तर हजार मत्रिकीकडे गेले सातारची सीट आपली तीन हजार सदोतीस हजार काहीतरी पिपाणीला पडले आणि तेहतीस हजार परत आपल्या दोन्ही मध्ये राहिला ती सीट फक्त आणि फक्त सिंबॉलमुळे गेली त्याच्यामुळे आपल्याला आपण कमी कुठं पडतोय आपलं चिन्ह सांगण्यात आपण कमी पडतोय आपलं चिन्ह जर सांगायचं असेल तर आपण सांगताना आपलं पूर्ण चिन्ह सांगा की तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे आपण सरळ सरळ वाजवाल तुतारी वाज आता तुतारी वाजवणारा माणूस म्हणा आपण आपला जे आता काहीतरी टोन बदलावं लागेल नाही तर आपण तुतारी म्हणतोय आणि ती काही तुतारी आपल्याला वेगळी असते आपल्या ग्रामीण भागामध्ये जे लोक राहतात किंवा ज्यांचा टच आपला कमी होतो त्यांच्यापर्यंत चिन्ह आपलं पोहोचत नाही त्याच्यामुळे आपला लॉस होतोय आज ही विधानसभेची निवडणूक आहे लोकसभेची नाही आहे लोकसभेमध्ये खूप मोठा फरक असतो विधानसभेमध्ये जर विचार केला तर मार्जिन कमी येणार आहे आणि त्या कमी मार्जिनला आपल्याला धोका होऊ शकतो त्याच्यामुळे सर्व कार्यकर्त्यांची जिम्मेदारी आजच्या या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त जेवढे कार्यकर्ते आपण आल त्यांना सर्वांना माझी विनंती आहे सर्व नेतेगारांना पण विनंती त्यांना विनंती सांगू सांगायचं एकच की आपण आपल्या चिन्हाचा प्रचार केला तर आपल्याला बऱ्यापैकी सपोर्ट होईल आणि सर्व ताकदीनं आज या दोन विधानसभा मतदारसंघात सुद्धा बऱ्याच दिवसापासून बऱ्याच गोष्टी घडल्या पण या घडत असताना आपल्याला इथला आमदार तसा विचार केला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा मागच्या दोन वेळेस मी बघितलं पण नाही आला पण यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पार्टीचा आमदार या संघातला झाला पाहिजे ही घुंगाट तुम्ही सर्वांनी बांधले पाहिजे आणि ते बांधून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्त आहे बरेच काही वेगळे वेगळे विषय आहेत महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना राबवल्या ज्या काही आपल्याला सर्व नेतेगण सांगणार आहेत पण आपल्याला शिव स्वराज्य यात्रेच्या निमित्तानं आपण प्रत्येक मतदारसंघात जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना करून आपल्याला कामाला लावायचंय आपल्याला या विधानसभेचं मिशन म्हणून आपल्याला बघायचंय या पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण का आप अगदी तनमन धनानं या आपल्या जो पार्टी उमेदवार देईल त्याच्याबरोबर आपण राहू आणि असं राहण्यासाठी तुम्ही सर्वजण प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो प्रत्येक वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात वेगळे वेगळे विषय माझ्या जिल्ह्यात तिसरंच आहे तुमच्या इथं वेगळ्या आहे तुम्हाला की ताई तिथे खासदार आहेत आदरणीय साहेब तुमच्या जिल्ह्यात आहेत आमच्या जिल्ह्यात आम्हीच आहोत ज्या जिल्ह्यामध्ये आम्हाला काय काय त्रास झालाय त्याचं तुम्ही सर्वांनी बघितलं महाराष्ट्रामध्ये नव्हतं देशामध्ये सर्वात उशिरा कुठला निकाल लागला तो तो पिढीचा लागला कारण ते लागूच द्यायचा नव्हता असा लागला असा त्याच्यामुळे ती काम ते करत होते त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे की यंत्रणा सगळी काय वापरली पुड़ा जात होती काय कुठं कुठं केलं जात होतं हे सर्व तुम्ही विधानसभेला सुद्धा काही विधानसभा मतदारसंघात करू शकतात त्याच्यामुळे आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे तसं पुणे जिल्हा किंवा इकडं पश्चिम महाराष्ट्रात विषय नाहीये पण मराठवाडा असेल किंवा काही कुठला एखाद्या भाग एखाद्या भागामध्ये अशा पद्धतीचं खोटं नाटक करण्याचं काम हे मंडळी करतात त्यांना दुसरं सत्ता आणि पैशाचा एवढी मस्ती आहे यांची जी मस्ती चिरवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी काम करायचंय येणाऱ्या काळामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आपले जेवढे उमेदवार द्याल तेवढे निवडून तुम्ही आणाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या दोन विधानसभा मतदारसंघाचा आमदार येणार आपला असावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो जय जय भारत जय रस्तो <laughs> यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्र प्रदेशचे युवक अध्यक्ष मैभाऊ मला हरवण्यासाठी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी कायद्याचा आणि पैशाचा गैरवापर केला ज्यांना पैशाची मस्ती आणि गर्व आहे मी ते शिवाय राहणार नाही सभेत बजरंग बप्पाने धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना चांगलंच दुटलं होतं बीडमध्ये मला मुंडे बहीण भावांनी खूप त्रास दिला तो तुम्हालाही माहिती आहे आज दादांना हरवून तुम्ही सुप्रिया ताईंना निवडून दिलं तुम्ही त्या दादांना घाबरले नाही मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो असं देखील बजरंग सोनोने यावेळी पवारांच्या सभेत बोलले आता बजरंग बाप्पांनी जे विधान केलं त्यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला जी बात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा